स्वामी विवेकानंद बेघर निवारा सेवाश्रमाची आनंद सहल. श्री रामकृष्ण आरोग्य संस्था Nashik अनेक वर्षांपासून Nashik जिल्ह्याच्या उन्नतीसाठी विविध सेवांच्या माध्यमातून सतत प्रयत्नशील आहे. विविध सेवा कार्यांपैकी एक सेवा कार्य आहे स्वामी विवेकानंद बेघर निवारा सेवाश्रमच्या माध्यमातून Nashik शहरातील बेघर, निराश्रित तसेच दुर्लक्षित लोकांची संस्थान काळजी घेत आहे. स्वामी श्री कंठानंद यांच्या मार्गदर्शनाखाली व स्वामी विश्वरूपानंद यांच्या नियोजनाने या केंद्रामध्ये सदर लाभार्थींना कुटुंबाची उणीव भासू नये याकरिता विविध सण, उत्सव तसेच वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. याकरिता समाजातील विविध स्तरावरून मदत मिळत असते. धर्मादाय आयुक्त श्री टी एस अकाली यांच्या पुढाकाराने व श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त श्री कैलास घुले, श्री पप्पू शेलार व श्रीमती रुपाली भुतडा यांच्या सहकार्याने दिनांक चार फेब्रुवारी रोजी या सर्व लाभार्थ्यांना एक दिवसीय सहलीचा आनंद मिळाला. लाभार्थ्यांना या सहलीमध्ये त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगचे दर्शन तसेच फ्लावर पार्क येथे आनंदोत्सव साजरा करण्यात आला.